हाय फ्रेंड्स, मी दीपाली. तर आत्ता मी चाललेले आहे गावी. गावी जाण्यासाठी भरपूर अशी तयारी केलेली आहे, भरपूर असं साहित्य घेतलेलं आहे आणि मला दिवसभराचं रुटीन वगैरे काही बनवता आलेलं नाही, कारण भरपूर अशी घाई होती. घरातील भरपूर वस्तू व्यवस्थित ठेवायच्या होत्या. तर आता मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, कारण भरपूर वेळ झाला आहे. आम्हाला किती 6:45ची गाडी आहे आणि निघायचं आहे, 6:15 झाले. चला, आहेत 4 बॅगा आहेत, 3 गोणी आहेत, प्रोजेक्टर, अजून इथं खायचं घेतलेलं आहे, बॅग वगैरे जेवणाची इथे व्यवस्थित ठेवलं आहे सगळं झाकून, धूळ वगैरे चढू नये म्हणून. तर चला चला, आता आम्ही चाललेलो आहोत. इथे पूर्ण साहित्य रिक्षामध्ये भरलेलं आहे. संचलचे पप्पा आहेत, संचल आहे आणि मी बसलेले आहे पाठच्या साईडला. प्रवास चालू झालेला आहे आमचा. चला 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 चला. संचू, संचल लाजलाय. तर अजून आमची बस आलेली नाही, आम्ही बसची वाट पाहतोय. तर काही वेळात आहे ना तिथे मेट्रो मॉलच्या समोर. चला, ये ये. किती वेळ?
बोला.
काय सांगताय?
रोटी रोटी तंदूर रोटी 20 रुपयाला एक.
तर आत्ताच आमची गाडी धाब्यावर उतरली आणि म्हणजे धाब्यावर थांबलेली अर्ध्या तासासाठी. तिथेच आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे पोटभर. तर सकाळपासून कामाच्या घाईत मला जेवणासाठी वेळच मिळाला नाही. सकाळी नाश्ता केलेला, त्यानंतर जेवणाला काही वेळच मिळाला नाही. भरपूर अशी भूक लागली. तर मी जेवण वगैरे करून आलेले आहे आणि या ठिकाणी जेवल्यानंतर जे साहित्य होतं ते सगळं पॅक करून ठेवलं आहे, जेणेकरून आम्हाला झोपायला व्यवस्थित यावं. आणि ह्या बॅगेमध्ये मम्मीसाठी पार्सल आणलेलं आहे, सकाळी द्यायचं. अकलूजमध्ये गाडी 2 मिनिटं ज्यावेळेस थांबते त्यावेळेस मी माझं जे साहित्य आहे ते पप्पा येणार आहेत, पप्पांजवळ देणार आहे. मी डायरेक्ट माझ्या सासरी जाणार आहे. त्या ठिकाणी संचल झोपला आहे.
तर संचल काही जेवायला उठलेला नव्हता, आम्ही दोघेच गेलेलो. तर चला, आता आराम करते. 1 वाजलेले आहे. मी सकाळी ज्यावेळेस जवळ्यामध्ये गाडी उतरेल, सगळी पॅसेंजर वगैरे, तर जवळ्यामध्ये गाडी थांबल्यानंतर मी तुम्हाला तिथला जो व्लॉग आहे तो दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला. तर आत्ता दुपारच्या 3:30 वाजलेल्या आहेत. तर सकाळी 6:30 वाजता आमची गाडी जवळ्यामध्ये आली. आम्ही भरपूर असा आराम केला, म्हणजे सकाळी नाश्ता वगैरे केला. नाश्ता केल्यानंतर <clears throat> आम्ही आराम केलेला आहे आणि 12 वाजता उठले. त्यानंतर जेवण वगैरे करून आता आम्ही थंड अशी सावली आहे इथं झाडाची, तर झाडाच्या सावलीला बसलेलो आहोत. तुम्हाला दाखवते. या ठिकाणी आई आहे. चला, ही झाडी आणि हे आमचं झाड आहे सावलीचं. मस्त मस्त. कसं वाटतंय मग हवेला? थंड हवेला कसं वाटतंय? छान वाटतंय. <laughs> तर चला, इथेच हा व्लॉग संपवते, कारण आज म्हणजे 2 दिवस झाले भरपूर अशी धावपळ झालेली आहे. तर नवीन काहीतरी गावाकडचे व्लॉग मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
विटा व्यवस्थित ठेवायच्या काय?
ओके.
विटा अशा टाकल्या.
बाय.